नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा येथील श्री चैतन्य कानिफनाथ महाराज उत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी साजरा होणारा श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांचा उत्सव याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा झाला. लोणावळा टाटा डॅम येथील श्री चैतन्य कानिफनाथ मंदिरात दरवर्षी ओम चैतन्य कानिफनाथ सेवा मंडळ लोणावळा यांच्या वतीने कानिफनाथ मंदिरात विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबविले जातात. होम हवन, पूजा, भजन, कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. भुशी गावसह लोणावळा परिसरातील अनेक भक्तगण आवर्जून येथे उपस्थित राहून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतात. पाहुयात MAVAL VARTAच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
या ठिकाणी आल्यानंतर अतिशय मनाला शांतता वाटते आणि हे धार्मिक स्थळ या ठिकाणी लोणावळा मावळ परिसरामध्ये अनेक वर्ष जे मराठी परिवार असन, भुशी ग्रामस्थ असतील, लोणावळा सर्व सहकार्याने हा उत्सवामध्ये सोहळा संपन्न होतो. त्याबद्दल मी प्रथमतः या सर्व मान्यवरांचं धन्यवाद मानतो यांना आणि या ठिकाणी जे रांगेमध्ये उभं राहून दर्शन घेतात सर्व भाविकांचे मनापासून स्वागत करतो.
अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात, अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ.
सालाबादप्रमाणे साजरा होणाऱ्या कानिफनाथ मठामध्ये माननीय नगरसेवक मोतीरामजी मराठे, माणिक भाऊ मराठे यांच्या पुढाकाराने सालाबादप्रमाणे होणाऱ्या या कार्यक्रमास या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त उपस्थित असतात. सालाबादप्रमाणे या ठिकाणी भंडाऱ्याचं महाप्रसादाचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जातं. मी यांच्या संपूर्ण कार्याला शुभेच्छा देतो व माननीय आमचे माणिकभाऊ मराठे यांच्याही कार्याला शुभेच्छा देताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सालाबादप्रमाणे कानिफनाथ उत्सव अध्यक्ष मोतीराम बाबा मराठे यांनी हा प्रोग्राम चालू केला व त्याला भरभरून प्रतिसाद भेटलाय. आज जर तुम्ही पाहिलंय, कित्येक वर्ष झालंय या ठिकाणी खूप भाविक येतात आणि मनोभावी देवाचे दर्शन घेतात. आमचे माणिक भाऊ असतील, चे रतन भाऊ असतील, त्यांच्या वडिलांच्या नंतर त्यांनी त्यांचा वारसा जोपासला आहे व हा कार्यक्रम असाच पुढे चालत राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. व जे भाविक लोक येतात मराठे बंधू फॅमिलीकडून त्यांचं जे स्वागत होतंय ते खूप चांगल्या प्रकारे होतंय. अन्नदानाचा प्रकार इकडं खूप मोठ्या प्रमाणात चालतोय. हे सर्व कार्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा, त्यांना यश लाभो अशी मी कानिफच्या चरणी प्रार्थना करतो.
इथले पुराणी स्थान आहे कानिफनाथांचं आणि इथं आले तर समाधान वाटतं आणि इथले हे भाविकांची गर्दी बघून मन अजूनही माझं समाधान झालेलं आहे. भरपूर मला आनंद वाटतो या गोष्टीचा आणि सगळ्या भाविकांना दर्शन व्यवस्थित होतं आणि भंडाऱ्याचा प्रसादही सगळ्यांना लाभ होतो, त्यामुळं मी आनंदी आहे आणि माझी मित्रमंडळी माझ्या संग आहे. आणि हे पुराणिक काळाचं मंदिर आहे, आताचं नाही, साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे कानिफनाथांचे.
खूपच मला आनंद झाला की इथली दर्शनाची गर्दी आणि लोकांचा जो प्रसादाचा भाव आहे किंवा जो दर्शनाची जी आतुरता आहे ती खूप मजे मजेने चाललेली आहे आणि भाविक एवढे जमलेले आहेत की इथं म्हणजे कंट्रोल करायला सुद्धा भारी पडते. एवढी भाविक लोक याच ठिकाणी आलेली आणि मजे मजेने दर्शन घेऊन प्रसाद घेतात आणि पुढच्या कार्यक्रमाचा विषय घेतात.
माझं नाव ज्ञानेश्वर महिपती मस्कर. हां, आलो भांगरवाडीतनं आलो आहे. गेली बरीच वर्ष आम्ही इथं दरवर्षी दर्शनासाठी येत असतो आणि आजचा दिवस हा फक्त महिलांसाठी असतो दर्शनाचा. त्यामुळे खूप छान वाटतं आलेलं एकदम.
आणि इथं आजचं दिवसाचं महत्व काय आहे ते सांगा.
आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे दिवसभर भोजन चालू असतं, अन्नदान असतं, स्वखुशीने लोक येतात.
नमस्कार, मी आज तीस वर्ष लोणावळ्यामध्ये माझ्या मामांकडे येते. मोतीराम मराठे आपले डॅडी आहेत आणि माणिकदादा नगरसेवक इथले आहेत. पण सातत्याने म्हणजे पन्नास ते साठावं वर्ष असेल डॅडींनी हे जी समाधी आहे ती जपून ठेवलेली आहे कानिफनाथांची आणि खूप जोरामध्ये हा उत्सव दरवर्षी एवढा छान साजरा केला जातो. दोन लाखाच्या वर पब्लिक दरवर्षी इथे अन्नछत्रामध्ये जेवून जाते आणि इतका अप्रतिम कार्यक्रम होतो. तर तुम्ही नक्की या इथे दर्शनाला. आणि कानिफनाथांचा मला जे आशीर्वाद आहेत ते आज तीस वर्ष मी दरवर्षी नव्याने येऊन दरवर्षी तेवढेच आशीर्वाद आणि खूप छान मला वाटतं इथे. मी एकही वर्ष अजूनही चुकवलं नाहीये. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत इथे येणार आहे. आणि आपले मोतीराम मराठे डॅडी यांनी इतका छान हा कार्यक्रम इथे तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असा परि पूर्ण परिसर महिनाभर इथे सगळं पारायण होतं आणि छान असं सगळं पावित्र्य इथे आपल्या कानिफनाथांच्या मंदिरामध्ये असतं. तर नक्की याचं एकदा येऊन दर्शन.
सालाबादप्रमाणे यंदाही कानिफनाथ मित्र मंडळ भुशी या मंडळाच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो आणि लोणावळा शहर आणि लोणावळा परिसर, ग्रामीण परिसर असेल, या सर्व भागातील भाविक लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आणि मराठे परिवारातील आमचे मोतीरामदादा मराठे असतील आणि माणिक भाऊ मराठे असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं नियोजन होत असतं. मी या यात्रेनिमित्त सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या मंडळाचे सर्व सदस्य असतील, त्यांनी जे ज्या पद्धतीने नियोजन केलेले त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.
खन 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 हातात त्यांच्या चिमटा वाजतोय, नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय. हो खन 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 हातात त्यांच्या चिमटा वाजतोय, नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय. मंदिर त्यांची रूपवान मूर्ती दिसती लाखात, मंदिर त्यांची रूपवान मूर्ती दिसती लाखात. ए देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ.
मी पूर्वजा गणेश मंगवडे, अ, मी भांगरवाडीमधून आले. मला इकडे येऊन खूप प्रसन्न वाटतंय.
मी वैष्णवी सुभाष रेड्डी, मी इंद्राई नगरमधून आली आहे. इथं येऊन खूप भारी वाटतंय. अ, वर्षातून एकदा हे सण येतं, हे खूप महत्त्वपूर्ण आहे. इकडं आले की आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन भेटते. Thank you.
मी वैशाली गिरी, लोणावळा टाटा कॅम्पमध्ये राहते. कानिफनाथांचं मंदिर हे एक नवनाथांपैकी एक नाथांचं मंदिर आहे लोणावळ्यामध्ये. फार जुनं मंदिर आहे आणि या मंदिरात युजली सगळ्या पुरुषांनाच फक्त आतमध्ये गाभाऱ्यात एंट्री असते, पण रंगपंचमीचा हा जो दिवस असतो पंचमीला, त्या दिवशी फक्त आणि फक्त लेडीजला परमिशन मिळते एंट्री घ्यायला आणि दर्शन घ्यायला. तर आम्ही हा चान्स दरवर्षी कधी सोडत नाही. आवर्जून आम्ही सगळ्याजणी एकत्र येतो आणि दर्शनाला जातो.
अ, ह्या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे, अ, ह्या कानिफनाथाच्या मंदिरात दरवर्षी अ, म्हणजे महिलांना आजच प्रवेश असतो रंगपंचमीच्या दिवशी आणि इतर दिवशी पुरुषांना नेहमी प्रवेश असतो. परंतु आतमध्ये जे दर्शन होतं गाभाऱ्यामध्ये ते फक्त महिलांना आजच्या दिवशीच असतं. त्यामुळे सर्व आज महिला इथे भक्तिभावाने दर्शन घेतात.
या देवाचा आज उत्सव आहे. पंचमीला कानिफनाथाचा उत्सव असतो, त्याप्रमाणे उत्सव आहे. इथे सगळे कार्यक्रम होतात. आता जेवण पण आहे, भंडारा पण चालू आहे, सगळं असतं. संध्याकाळी भजन असतं, कीर्तन असतं.
भुशी डॅममध्ये प्राचीन काळापासून प्राचीन काळापासून मंदिर आहे. भुशी डॅममध्ये येथे कानिफनाथ नवसाला पण पावतो. रंगपंचमीच्या दिवशी सर्व भाविक भक्त इथं येतात, दर्शन करतात. इथं जेवण असतं, सगळं असतं. इथं महत्त्व असं आहे का रंगपंचमीला ही कानिफनाथाची रंगपंचमी असते. इथं सगळे लोक भक्तिभावाने येत असतात आणि इथं ही परंपरा परंपरेपासून हे चालू आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.